आज आपण सर्व मित्रपरिवार खूप दिवसांनी भेटलो. आज आपण सर्वांनी मनमोकळपणाने आज आयुष्याचा आनंद घेतला. आज कुठेतरी आपण अल्लड बुद्धीने सुद्धा वागलो, कुठेतरी एक सामंजस्यपणाने पण वागलो, अति हुशारी पण दाखवली, कमी चालाकी पण दाखवली.
वा.
कारण का आपल्याला ते आयुष्य जगायचं होतं. मी जास्त बोलतोय, कमी कमी बोलतोय, मी का मी तुमच्यात मिळतोय, मिसळतोय, मी माझे ते क्षण जगतोय, कारण का माझ्याकडनं ते राहून गेले होते. आज प्रत्येक जण आपल्या कुठं ना कुठं चांगल्या चांगल्या पदावर आहे, त्याचा आपल्याला सार्थ अभिमान नेहमी राहील आणि याच्या पुढे पण राहील. आपल्या आपल्याला फक्त प्रत्येकाकडनं काय अपेक्षा आहे, आपण आता भेटत राहू, बोलत राहू का आणि ते आयुष्य जगत राहू. आपण भेटलो बोललो तर आपण टिकू, कारण का आपण येत्या सरत्या काळात खूप लोक गमावले आणि खूप लोक मिळवले पण आहे. पण आता आपल्याला काय करायचं तर जपायचे. आपण जपू कसं शकतोय? सगळे भेटून गाठून. आपण काय नाही, आपल्याला कोणालाच कोणाच्या पैशांना वाचून आणि कोणाच्या धनाच्या संपत्तीपासून आणि कोण काय करतंय कोणालाच आज कोणी कोणाला विचारलं नाही. कारण का आपली ती मैत्री होती तेव्हा पैसा नव्हता. आपली बालपणाचे मित्र आहे, आपली सदैव आपण असेच टिकून ठेवूया आणि आपण भेटूया गाठूया आणि काहीतरी नवीन अजून भेटून अजून काहीतरी नवीन साध्य करूया, हेच आहे. आणि सर्वांनी ना याच्या पुढं पण असंच तरतरी आणि तेजस्वी रूप घेऊन आहे ना भेटत राहा. आणि तुमचा असाच चेहरा, हसता चेहरा बघण्यासाठी ना आम्ही तरसतो, ते आम्हाला नेहमी बघू द्या.
टाळ्या.
क्या बात.
वा.
बोलू ना तू काही.